अकोला शहरात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. मनोरुग्ण मातेने स्वतःच्या 9 वर्षांच्या मुलाला घरातील दिवाणात बंद करून ठेवले. दुर्गंधी पसरल्याने माहिती मिळताच खदान पोलिसांनी वेगाने रेस्क्यू करून मुलाची सुटका केली. परिसरात या घटनेने खळबळ उडाली आहे. अकोला शहरातील साईनाथ कॉलनीत मंगळवारी उलगडलेलं हे दृश्य कुणाच्याही डोळ्यात पाणी आणणारं. मानसिक अस्वस्थ अवस्थेतील एका आईनं स्वतःच्या 9 वर्षांच्या मुलालाच दिवाणात कोंडून ठेवलं होतं. अन्न नाही, पाणी नाही, चार भिंतीच्या अंधाऱ्या खोलीत अडकून पडलेल्या मुलाची तब्येत कुपोषणाने ढासळली होती. घरातून येणाऱ्या तीव्र दुर्गंधीमुळे शेजाऱ्यांनी लगेच पोलिसांना माहिती दिली आणि तिथून सुरू झालं खदान पोलिसांचं धाडसी रेस्क्यू ऑपरेशन. नंदादीप फाउंडेशनच्या मानसिक आरोग्य तज्ज्ञांच्या मदतीने घराचा कुलूप तोडण्यात आला. आत प्रवेश करताच पोलिसांच्याही मनाला चटका लावणारा दृश्य दिसलं. कचऱ्यानं भरलेलं घर, घाणीचा प्रचंड स्तर आणि दिवाण उघडताच आत अडकलेला, भेदरलेला, अशक्त झालेला मुलगा. तातडीने त्याला बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं. स्थानिकांनी सांगितलं, ही महिला गेल्या काही दिवसांपासून मानसिक असंतुलित वर्तन करत होती. नागरिकांवर धावून जाणं, चाकू फिरवणं, दगडफेक, भयाचं वातावरण निर्माण झालं होतं. तिच्या कुटुंबियांनीही ती मानसिक रुग्ण असल्याचं स्पष्ट केलं. मुलाला सुरक्षिततेसाठी त्याच्या आजी आणि मामाच्या ताब्यात देण्यात आला आहे. महिलेच्या उपचाराची प्रक्रिया सुरू आहे. खदान पोलिसांच्या तत्परतेमुळे आज एका निष्पाप जीवाचा बचाव झाला. परिसरात सर्वत्र एका आवाजात कौतुक होत आहे. वेळीच पोलीस धावले नाहीतर आज मोठी शोकांतिका घडली असती.